देऊनी भविष्याला आकार करू उत्तुंग स्वप्न साकार, ही टॅगलाईन घेऊन मी Sadhana Vinod More आमच्या गृहश्रमिका कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आणि अशाच गृहश्रमिकांना भेटण्याकरता आपण आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई, प्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव नयन महेंद्र गवळी. मी सिद्धार्थ नगरमध्ये राहते. मी घरकामगार मी घरकाम करते.
किती वर्षापासून या घरकाम क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता?
मी अं, पाच एक चार पाच वर्ष झाले.
अच्छा. तुम्ही म्हणजे काय तिथे काय काम करता वगैरे, कुकिंगचं करता की?
कुकिंगचं पण करते आणि बाकी भांडी लादी वगैरे असं कधीतरी म्हणजे त्यांना गरज लागली तर ते पण काम करते.
अच्छा. त्या कामाचा मोबदला तुम्हाला योग्य तो देतात का?
हो, देतात देतात.
अ, तुम्ही जेव्हा ब- महिन्याच्या सुट्ट्या वगैरे तुम्हाला काय देतात का महिन्याच्या किती सुट्ट्या?
हा, महिन्याच्या सुट्ट्या म्हणजे जर मला असं वाटलं की मला ह्या दिवशी सुट्टी घ्यायची आहे किंवा कधीही महिन्यातनं एकदा दोनदा, त्या हिशोबाने ते सुट्टी देतात.
हं. अच्छा, मग ते सुट्टी देतात ते पगार वगैरे कापला जातो का?
नाही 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 कापत ते, पगार नाही कापत.
नाही कापत. अ, तुमची घरेलू कामगार अ, म्हणून नोंदणी झाली आहे का?
हो, माझी घरेलू कामगार मधून नो- नोंदणी झालेली आहे.
तुम्ही कोणत्या संघटनेशी वगैरे जोडला गेलात का?
मी महाराष्ट्र राज्य घरकामगार संघटनेशी जुळली गेलेली आहे.
अच्छा. अ, तुम्ही जिथे का राहता ते तुमचं घर स्वतःच आहे की भाड्याचं आहे?
नाही, आमचं स्वतःच आहे.
स्वतःच आहे. अ, तुम्हाला दिवाळी वगैरे दिवाळीचा बोनस वगैरे मॅडम लोक देतात?
हो, देतात देतात.
पूर्ण
बोनस वगैरे देतात आणि अं, कधी कपडे सुद्धा देतात किंवा काही गिफ्ट देतात, पैसे सुद्धा देतात. म्हणजे बोनस म्हणजे पैसे असा म्हणजे पूर्ण महिन्याचा पगार एक देतात.
म्हणजे वर्षाचा जो पगार म्हणजे महिन्याचा तुमचा जो पगार आहे तो वर्षाला तुम्हाला दिवाळीला देतात.
हा, वर्षाचा. हो हो, वर्षाला मिळतो. हो हो हो.
छान मॅडम आहेत तुमच्या. अ, ताई, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या गृहश्रमिकाला काय संदेश द्याल?
मी असा संदेश देईन की अं, आपण जे काम करतो, जिथे जातो त्या कामामध्ये स- जिथे स्वयंपाक वगैरे करतो किंवा काय काम करतोय जेवणाचं, स्पेशली जेवणाचं, ते आपण नीटनेटकेपणाने जावं, केस वगैरे व्यवस्थित बांधावी आणि अं, म्हणजे व्यवस्थित जावं असं असं वाटतं.
अ, ताई, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे आपला काम जे मालक वर्ग आहे त्यांना काय संदेश द्यावासा वाटतो?
मला असं वाटतं की त्यांनी आम्हाला चांगली वागणूक द्यावी.
अ, ताई, तुम्हाला अ, कोरोना कालामध्ये अ, जेव्हा कोरोना काल आला तेव्हा खूप आपली म्हणजे कोरोना कालामध्ये सर्वांची आपली परिस्थिती खूपच बेकार होती, आपलीच नाही तर सगळ्यांचीच परिस्थिती.
हो,
अ, मग त्याच्यातून तुम्हाला सरकारकडून काही मदत मिळाली का?
सरकारकडून काहीच नाही भेटली मदत.
काहीच नाही मिळाली.
नाही.
आणि अ, तुमचे जे महाराष्ट्र राज्य घरकामगार संघटना आहे त्यांच्याकडून काही हेल्प झालं का तुम्हाला?
हा, त्यांनी आम्हाला रेशन दिलं, औषधं वगैरे दिले, काडीचं सामान दिलं आणि अं, बरंच काही मदत मिळाली म्हणजे अशी.
अच्छा. अच्छा. अ, ठीक आहे ताई, तुमची अ, मला आवड म्हणजे अ, तुम्हाला काय आवड आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीची आवड वगैरे आहे ते थोडक्यात म्हणजे मला, म्हणजे तुमचं कुकिंगची आवड आहे की अ, म्हणजे असं काय सिंगिंगची किंवा काहीतरी आवड असेल तुमची, ती थोडी शेअर करावा.
हा, मला आवड म्हणजे कुकिंगची आवड आहे.
अच्छा.
मला कुकिंग करायला आवडतं आणि दुसऱ्यांना द्याय खायला द्यायला पण आवडतं.
हा हा. छान छान छान. अ, अशाच आपल्या दुसऱ्या गृहश्रमिका आपल्या बरोबर आहे, तर आपण त्यांचीही ओळख करून घेऊया. नमस्कार ताई, प्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव आशा संजय गायकवाड. मी सिद्धार्थनगरमध्ये राहते.
अच्छा.
हं.
अ, अ, तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून काम करता?
दहा वर्षापासून.
दहा वर्ष.
हं.
जिथे काम करता ते मॅडम लोक चांगले आहेत का तुमचे?
हो, चांगले आहे.
पगार वगैरे व्यवस्थित देतात?
हो, व्यवस्थित देतात.
अ, सुट्ट्या वगैरे?
सुट्ट्या वगैरे पण देतात.
सुट्ट्या देतात.
हो.
अ, म्हणजे महिन्याच्या सुट्ट्या कन्फर्म आहेत की तुम्ही अशा घेता?
नाही, लागल्या तर घेतो आम्ही.
म्हणजे तुमच्या सुट्ट्या अजून कन्फर्म नाही आहेत.
नाही.
अ, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा आपण घेऊ आणि त्याचा पगार वगैरे म्हणजे अ, कापतात का?
गरज लागते हा तेव्हा. देतात, भरून देतात.
भरून देतात, कापत नाही ना?
हो. हो.
किंवा असं आजारी वगैरे असला, चार पाच दिवस अ, नाही गेलात तर तुम्हाला असं काय म्हणजे येऊ नको कामाला किंवा काय असं काय म्हणजे बोलल्या जातं का तिथं?
तरी पण नाही नाही, तो पगार पण आम्हाला भरूनच देतात.
पगार पण देतात. अ, तुम्हाला सरकारकडून काय अ, मदत झाली का करोना कालामध्ये? करोना काल होता तेव्हा सरकारकडून काय हेल्प झाली का?
नाही.
नाही. आणि संघटनेकडून?
हां, संघटनेकडून आम्हाला रेशन, मास्क, अ, रेशन, मास्क वगैरे अशी भरपूर मदत.
अच्छा, सगळं पुरवलं. बोनस वगैरे देतात का मॅडम लोक तुमचे?
हो, देतात.
देतात ना?
हो.
चांगलं मॅडम. तर आता आपण अ, इथे फळ्यावर अ, दोन अ, प्रश्न लिहिलेले आहेत, अ, तर आपण त्याचे उत्तर आपण आपल्याला सांगायचे आहे. तर दोघींनाही मी प्रश्न विचारणार आहे. अ, त्याचा आता तुम्ही तुम्हाला सही आन्सर म्हणजे बरोबर उत्तर काय आहे ते सांगायचं आपल्याला.
हां.
पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना खालीलपैकी केव्हा अंमलात आली? आणि अ, त्याचं ऑप्शन आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास. याच्यामध्ये चार ऑप्शन मध्ये तुम्हाला जो बरोबर उत्तर आहे ते सांगायचं आहे.
कन्फ्यूज होत असाल तर आपण अ, दोन प्रश्न.
हा. हा, दोन दोन जरा एक दोन कट.
दोन कट करू.
अच्छा, माहित नाही, ठीक आहे. तर आता हे दोन ऑप्शन आहेत आपल्या समोर, दोन डिलीट केलेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठला आन्सर सही आहे?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
हो, छान. अ, तसंच दुसरा आपला प्रश्न आहे, अ, कोणत्या कलमा अंतर्गत अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा ठरतो? त्याच्यामध्ये कलम सोळा, अ, कलम सतरा, कलम अठरा, कलम एकोणीस. त्याच्यामध्ये पण तुम्ही जर कन्फ्यूज होत असाल तर आपल्याकडे ऑप्शन आपण दोन डिलीट करू शकतो.
हो.
कन्फ्यूज आहात की सांगू शकाल?
दोन डिलीट करा.
दोन डिलीट करा.
दोन डिलीट करा ताई. सांगा आता, दोन डिलीट केले.
सतरा कलम.
हो, छान. तसेच आता आपण अ, एक गेम खेळणार गेम खेळणार घेणार आहोत. तुम्हाला अ, एक अक्षर देणार आहे मी, तो अक्षर देणार आहे. तो अक्षरावरून आपल्या ज्या घरामध्ये अ, काही पण वस्तू असतील ना, ते पाच वस्तू आपण इथे आणून ठेवायच्या आहेत दोघींनी.
चालेल.
जो पहिला अ, आणून ठेवेल तो क्रमांक पहिला, आणि इथे हारजीत नाहीये आपली, पहिला क्रमांक आणि दुसरा क्रमांक असा आपल्या आपण देण्यात या- येणार आहे.
चालेल.
तर अ, क अ, अक्षर देते, क मधून अ, तुम्हाला पाच वस्तू इथे जमा करायच्या आहेत.
गुड्डू.
अ, केक आणलेला आहे ताईंनी. कागद कागद आणि पेपर, कढई, कुकर आणि कॅन. अर्ध हिंदी, अर्ध मराठी, अर्ध इंग्लिश. चला, पण काही हरकत नाही. आपल्या ताईंचं अभिनंदन. अं, त्यांचा बसा. या या ताईकडे.
आठ रुपयाची टाकी भेटली.
तर आपल्या नयनताईंचा क्रमांक एक आलेला आहे. हारजीत नाहीये इथे.
नाही नाही.
आपण एवढा मोठा खूप कष्टाचं काम करत आहात गृहश्रमिका, आणि अं, खूप मस्त, अं, म्हणजे काय म्हणतात, अं, आपण तिथे सेवा पण पुरवत आहात एवढी चांगली. म्हणजे नुसतं आपण पगार घेतो, काम करतो असं नाही, तर आपण तिथे एवढी सेवा पण त्यांची करत आहात. तर खूप कष्टाचं तुम्ही काम करत आहेत दोघीही, आणि अं, तर तुम्हाला अभिनंदन क्रमांक पहिला.
Thank you.
आणि आशाताई, तुमचंही अभिनंदन.
Thank you.
Thank you.
तसेच अं, अं, ह्या आपल्या आई आहेत, अं, गवळे आई, अं, नयनताईच्या सासूबाई आणि आशाताईंच्या आई. अं, एवढ्या वर्ष आईने काम केलं, अं, साठ वर्ष. तसेच ही होती आपली गृहश्रमिका कार्यक्रमाची ओळख. तर अं, अं, मला असं या स- गृहश्रमिकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून स- सरकारला संदेश द्या- द्यावासा वाटतो की दोन हजार आठच्या कायद्यानुसार अजून पर पण घरेलू कामगारांना जे संविधानामध्ये जे जे अधिकार दिलेले आहेत ते अजूनपर्यंत त्यांना लागू नाही झाले. आता बघा, हे घर एवढं छोटं आहे, म्हणजे एवढ्या छोटाशा छोट्याशा घरामध्ये अं, एवढं कुटुंब राहतं, तर सरकारला एवढी पण अं, म्हणजे इथे मूलभूत अधिकार जे अं, संविधानाने दिले आहेत, तर ते मूलभूत अधिकार सुद्धा घरेलू कामगारांना अजून मिळाले नाही. तर सरकारला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अ, संदेश देते की अ, घरेलू कामगारांना कामगार म्हणून दर्जा दिलेला आहे, तर सर्व स- सुविधा, त्यांचे जे जे अधिकार संविधानामध्ये आहेत ते त्यांना मिळावेत. अ, तसेच आमचा कार्यक्रम आवडला असल्यास अ, कार्यक्रमाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अ, पाहत रहा गृहश्रमिका, एक पाऊल उद्याची चाहूल. धन्यवाद.